आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
गिरणा पट्ट्यात बागायती जमिनीत भडगाव तालुक्यातील गोंडगावचे आदर्श शेतकरी नामदेव बाबुराव मराठे यांचा एक मुलगा राजेंद्र नामदेव पाटील रेल्वे खात्यात, तर दुसरा मुलगा राहुल नामदेव पाटील MSF मध्ये कार्यरत असताना आपल्या घुसर्डी शिवारातील अल्पभूधारक 57 आर शेतीत जैन टिश्यू कल्चर केळीद्वारा अत्याधुनिक तंत्राचा वापर करून ठिबकच्या डबल नळीच्या सहाय्याने विद्राव्य व रासायनिक मटेरियल व घळाच्या कळंबाला अत्याधुनिक साधनाने डेरेचिंग करून साधारणपणे 25ची केळीची रास उत्पन्न घेऊन 10 ते 12 लाखांचं उत्पन्न घेत आहे. विशेष म्हणजे दोघे भाऊ शासकीय नोकरीत असताना देखील वेळ मिळेल तसे दिवस रात्र दोघे भाऊ वडिलांच्या मदतीने शेती करतात. केळीची निर्यात शेतकरी टू सह्याद्री कंपनी नाशिकद्वारा इराक, इराण, विदेशात रवाना केल्या जात असल्याने साधारणतः शेतकऱ्यांना 2500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. यामुळे रवींद्र पंडित पाटील व नवल पितांबर पाटील, घुसर्डी, तालुका भडगाव, गणेश फकीरा पाटील भावडू, रमेश पाटील, नामदेव बाबूराव पाटील, पुंडलिक बाबूराव पाटील, भिल्ला जगन्नाथ पाटील, गोंडगाव येथील शेतकरी उपस्थित होते. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
आपण जी केळी लागवड केली याविषयी काय माहिती सांगणार आहे?
आम्ही ही केळी 22 ऑगस्टला लावलेली आहे. जैन कंपनीचं रोप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर धनश्री कंपनीचं सगळं आम्ही काही औषधी वगैरे ते सगळे काही आपण वापरलेले आहेत. काही खताचे 2 डोस टाकलेले आहे याला आणि आम्ही परत याला BI केलेले आहे. म्हणजे कंबळमध्ये BI केलेलं आहे, इंजेक्शन म्हणतात त्याला आपल्या साध्या भाषेत. तर इंजेक्शन केलेलं आहे, त्याच्यामध्ये केडाला क्वालिटी वगैरे राहते बुवा, चिकण्या वगैरे येते बुवा असं. आणि
BI म्हणजे काय?
ब्लड इंजेक्शन म्हणतात त्याला. आणि असं ज्यावेळेस कमळ निघतं याच्यामधून तर ते आकाशाकडे रासतं, त्यावेळेस त्याच्यापासून 3 ते 3.5 इंचावर आपण ते पंपद्वारे BI करतो त्याच्यामध्ये आपण कम्प्युटर किंवा आयडॉल घेतो याच्यामध्ये स्प्रेसाठी. तर त्याच्याने केल्यानंतर मालाला क्वालिटी वगैरे येते. आणि बिना BI जर केलं तर केळांवर डॉट वगैरे पडतात. जर BI केलं राहिलं तर आपल्याला माल एक्सपोर्ट होतो बा, 100% एक्सपोर्ट होतो आपला माल.
राजू दादा, तुम्ही एक रेल्वे कर्मचारी, तुमचे बंधू राहुल दादा हे MSFमध्ये, तरी एवढं करून सुद्धा तुम्ही शेतीला कसं वेळ देतात बुवा आणि कसं याला हे होतं?
जसं आम्हाला जसं टाईम भेटलो आम्ही तसा रात्र, जसं समजा रात्री आम्ही मटर वगैरे सोडायचा प्रोग्राम ठेवतो हप्त्यामधून, आणि दिवसाला जर सुट्टी राहिली संडेला तर माझा लहान भाऊ तो सोडतो, रात्रीला मी सोडतो आणि आमचे वडील राहत आहे. तर आम्ही सगळेजण मिळून जसं टाईम भेटतो आम्हाला त्यानुसार आम्ही शेड्यूल अप्लाय करून घेतो सगळे काही.
आता ही जी सुधारित केळी लागवड केली आहे, तुमचं बाग म्हणजे आज एकदम स्वच्छ आहे, त्याच्यात एक तण नाही, काही नाही. एक तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असताना सुद्धा एक विक्रमी उत्पादन घेता, यामागलं काय रहस्य आहे?
ते काय आमच्या वडिलांचं सगळं काही कष्ट आहे, सगळं काही आम्ही ते त्यांना मदत वगैरे करतो बस ते.
आणि फवारणी वगैरे किंवा
हा, घडांवर आम्ही फवारणी वगैरे घेतलेल्या आहेत ना.
आणि रासायनिक फवारणी वगैरे, औषधी वगैरे
रासायनिक फवारणी वगैरे आम्ही घेतलेलं आहे. याच्यावर ऑयडॉल घेतलेलं आहे, एक कमक घेतलेलं आहे, त्याच्यानंतर विटाफ्लोरा घेतलेला आहे सह्याद्री कंपनीचं. त्याच्याने आम्हाला रिझल्ट खूप छान मिळालेले आहेत.
आणि आज जो मळाचा कालावधी आहे किती दिवसाचा झालेला आहे?
हा आपला 10.5 महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होते आता.
म्हणजे साधारणतः 12 महिन्यात एक वर्षात याचं संपूर्ण हे होतं.
हा, एक वर्षामध्ये आपलं सगळं म्हणजे क्लीन होऊन जाईल इथून. हां, 11 महिने.
11 महिन्यात किंवा 12 महिन्यात हा सर्वत्र हे होतं.
हा हा हा, 11 ते 12 महिन्यामध्ये, म्हणजे 12 महिन्यामध्ये पूर्ण हो आवरून जाईल सगळा माल, हार्वेस्टिंग होऊन जाईल आपला.
आणि ही माल कुठे एक्सपोर्ट होता आता?
हा माल एक्सपोर्ट होत आहे आपला इराकला.
इराक. तुम्ही आता इथून कुठं कजगावचे व्यापारी का?
हा.
व्यापारी
नाही नाही, आम्ही हा सह्याद्री कंपनीला दिलेला आहे.
नाशिकच्या सह्याद्री का?
नाशिक, हा नाशिक जी सह्याद्री कंपनी आहे ते आपला माल घेऊन जातात एक्सपोर्टसाठी.
तरी साधारण आज काय भाव आहे?
हा आम्ही दिलेला आहे 2451 दिलेला आहे.
बरं, आपल्या साईडची जी केळी आहे आणि रावेर साईडची जी केळी आहे त्याच्यात जो भाव फरक आहे याविषयी काय सांगणार आहे?
तिकडे जास्त भाव असतो, आपल्याकडे कमी भाव असतो. आपला इकडे असं आहे की आपल्या बोर्डनुसार भाव घेता, त्यांचा तिकडचा ते MPच्या बोर्डनुसार भाव होतो, तर त्याच्यामुळे आपला एक्सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आपला थोडा चांगल्या क्वालिटी असल्यामुळे थोडा चांगला भाव दिलेला आहे. नाही तर नॉर्मली भाव जर म्हटलं तर काही एवढा मिळत नाही आपल्याला.
म्हणजे एकूण परिस्थिती म्हणजे सुधारित तंत्रज्ञानामुळे तुम्हाला हा भाव मिळाला आहे.
हा, सुधारित तंत्रज्ञान आपण वापरलेलं आहे, सगळं काही क्वालिटी असल्यामुळे आपल्याला हा भाव मिळालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.